सासू माझी खट्याळ लय भारी.
सासू माझे खटाळले भारी, सासू माझे खटाळले भारी, सासू माझे खटाळले भारी, सासू माझे खटाळले भारी.
ऐश्याग्य बिभग्य गजभाग्य माय शेवंताबाई वाड रखमाबाई वाड ताराबाई वाडगे माय तुला लेख फीन एका नांदरी अंदर गंगाबाई वाडगे माय ताराबाई वाडगे माय यशवदाबाई वाडगे माय तुला लेख फीन. अरे पप्या तुला ए नतवाले तुला बुरगुंडा बोल
ए बाई तुला बुरगुंडा होईल, अगं बाई तुला बुरगुंडा होईल, अगं बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा बोल तुला तुला बुरगुंडा बुरगुंडा बुरगुंडा
बुरगुंडा बुरगुंडा
बुरगुंडा बोल ग ये पप्या तुला
ए नतवाले तुला,
ये मोबाईल वाली हिरो तुला
ए बाई तुला,
बुरगुंडा बोल
अगं बाई तुला बुरगुंडा होईल.
होईल गा बाई तुला बुरगुंडा होईल गा, बाई तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय संगीची आई वाडगे माय रवलीची आई वाडगे माय नारेची आई वाडगे माय बीबीची आई वाडगे माय माऊलीची आई वाडगे माय तुला लेखीन. अनादिशिद नवलाई झाले स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भाडी लाविले सदभक्ती भावे बोराटी हाती धरिले. ऐका, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू. ऐका, सौभाग्याचं प्रतीक काय काय सांगितलं मावशी? कुंकू. पण ते आता कुंकू राहिलं का हो? पूर्वीच्या माता मावल्या एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या. पूर्वीच्या माता मावल्या एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या, पण ते आता कुंकू राहिलं नाही. आता शहरामध्ये ऐका ऐका, खेडेगावामध्ये आल्यानंतर कुंकू पाहिला तरी मिळतं मावशी. शहरामध्ये गेल्यानंतर चष्मा लावून बघावं लागतं, ही बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे ती. सौभाग्याचं प्रतीक आहे कुंकू. म्हणून मला म्हणावं वाटतं, कुंकूवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
रंगून
का टिकली गेला आरशाला, का टिकली गेला भिताडाला, का टिकली गेला कुठं बाथरूमच्या पाईपाला, नवरा कुठं बाथरूम. हा.
सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. आणि कुंकवाचं महत्व जर ऐका वाटत जर असेल तर आमच्या सीतामय्याकडून ऐकावं. ज्या वेळेस अरण्यामध्ये सीतामय्या कपाळावर कुंकू लावायच्या, हा कपाळावर कुंकू लावायच्या, भांगामध्ये सेंदूर लावायच्या, आणि त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतराय उपस्थित झाले, हा हनुमंतराय उपस्थित झाले. मग हनुमंतरायांनी सीतामय्याला प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस सीतामय्याने खूप गोड उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, ऐका, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. ही सौभाग्याचं प्रतीक आहे. हा वाजवा वाजवा वाजवा, तसंच बसला होतं.
वाजवा, टाळ्या वाजवा.
हा सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरले. बुरगुंडा बाई तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी होईल बाबा मला बी होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा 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 होईल,
वाडके माय, वाडके दादा वाडके. बघ तेव्हा तिकडं पाठीमागे तर ठोकळचे ठोकळ बसले की बघ, वाढायच्या नावानं बोंबा बोंब. वाडकी दादा वाडकी, एके अर्धेकर भाकर घेऊन ये, गटगट पिठले घेऊन ये, तुला सुया देते, पेना देते, डिस्कचा मनी देते, मराठ शेंग देते, मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खोळखोळा देते. घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. कच्छाई बये वाड, मच्छाई बये वाड, वराई बये वाड, वामनाई बये वाड, गोधाई बये वाड, कलंकाई बये वाडगे माय. चार युगाची काखे पोतडी, दशावतार खिळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून ऐके आवडी, बुरगुंडा फोईल बया ग तुला बुरगुंडा,
बुरगुंडा होईल बाया ग तुला बुरगुंडा होईल,
तुला बी होईल दादा मला बी, तुला बी होईल दादा मला बी होईल,
ए तुला बी होईल
मला बुरगुंडा होईल बया ग तुला बुरगुंडा.
ए बुरगुंडा होईल बाया ग तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बाया ग तुला बुरगुंडा होईल,
वाडगे माय वाडक्या का वाडके वरल्याळीच्या का का बघते का तोंडाकडं मका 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 वाढायच्या नावानं बोंबा बोंब. वाडके भिकाऱ्याला काहीतरी वाडके रोज येतं का तुझ्या दाराला भिकारी? मावशी चष्म्यातून शोधून बघते.
वाढ ना, घेऊन येते घेऊन येते. बस बस, शांत बस शांत बस. नाही ग नाही ग, गरिबी बस म्हणलं तर बसत नाही. मग तुम्हाला मोहनाळला यायचंय मोहनाळला यायचंय. बस की शांत. नाही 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 ग नाही ग नाही ग नाही ग नाही ग. शांत बस शांत बस. सिस्टीमवाला आपला मामा आहे, घेऊन येतो तुला कुरकुट पडा बिस्कुट पडा. नाही ग नाही ग नाही ग नाही. बस बस शांत बस शांत बस शांत बस के मोड द्या. बस के बस के. बापावर गेलंय वा, कुठे गेलं? खाली बघ.
गंदगुळी पार केली तरी खाऊन एक गंदगुळी पार केली खाऊन एक बसून.
नुसता पापा गोंधगोळी खातो. वाडके माय वाडके दादा वाडके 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 भेकाऱ्याला. आलं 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 माझं सोन्याचं नाव. संग्राम मुंडे यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून 201 रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. ऐका, वसंतराव जाधव यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. हा, मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. वाडगे माय वाडके, इकडं नाही काय तुमच्याकडे वाढायला? मावशी हप्ता पडत नाही का काय? वाडके काहीतरी तुम्हाला येत नाही ते काय मोदीचं 2-2 हजार रुपये महिन्याला, 3 महिन्याला? मग घेत घेत येत येत घेऊन येत मामा, घेऊन येत रहित मामा घेऊन येत. लय गोळा केल्यात मामा नवीन. आला आला आलं आलं ग.
रोहित मामाचं गावला गप गप गप
गपरड गपरड
गप रड.
गपरड गपरड. नाही नाही नाही. हा, निवर्ती जाधव यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. तुम्ही तुमच्या खिशातलं वाढले का दुसरीकडलं गोळा करून आणले? एजंट आहे का तो मधला? हा, असू दे. वाडगे माय कच्छाई बये वाड मच्छाई बये वाड वराई बये वाड वामनाई बये वाड गोधाई बये वाड कलंकाई बये वाडगे माय. कुमार मिरकले यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. या पप्पाला पिंटी होईल. तुषार मुंडे, रामेश्वर केंद्रे यांच्याकडून सुद्धा, ऐका, यांच्याकडून सुद्धा 251 रुपयाचं बक्षीस. त्यांच्यासाठी एक नाव घेते. ऐका ऐका ऐका. अरबी समुद्राच्या बाजूचा ब्रिजचं नाव आहे जुहू. ऐका, नाव काय सांगितलं मग सांगितलेलं? इंद्रजित मुंडे आणि हरिचंद्र शिंदे यांच्याकडून 101 101 रुपयाचं बक्षीस. पुन्हा श्री हरी नागराव नागरगोजे यांच्याकडून सुद्धा 21 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. वाडगे माय वाडक्या का वाडके वाडके भिकाऱ्याला काहीतरी सिस्टीमवाला वाडके काहीतरी वाडके. तू बी धंद्याला चालाय, मी बी धंद्याला चाली. तू काय फुकट आल नाही, मी काय फुकट आल नाही. वाडके आपल्यातले आपल्यात वाढ वाढ जरा वाढ. ये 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 दर माझ्यापासलं मग दर मग वाडकी काहीतरी राव.
महाराज
एवढी गोड सिस्टीम लावली तू वाढ ना काय. रोहित मामानं सुद्धा दिलं. ऐका ऐका, रोहित मामासाठी एक नाव घेते. मुंबई हा अरबी समुद्राच्या बाजूला ब्रिज आहे, त्याचं नाव आहे जुहू. आमच्या रोहित महाराजांचं नाव घेते. चिंगड्या बोले. क्या बात है, क्या बात है. वाडगे माय ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन सवे कुरुकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले शिवयो. सिस्टीम वाला वाडके राव काहीतरी वाडके वाड वाड ये माय ये रस प्यायला ये म्हणले माय ये <laughs> ये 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 वाढ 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 काहीतरी वाढ होते दान धर्म तुझ्याकडून वाढ बर
वाडकी एवढं म्हणाले तर वाडा की रस प्यायला ये म्हणलं माय. दिप्या या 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 घेऊन या,
न ग बरं माझ्या पसले धर. मग तुम्ही देणार तर माझं तर घ्या न ग घ्या
घेऊन या. तुमचे एकाचे दोन होते ते या.
वाढ वाढ चल. हा हा नाही हा हा नाही या या अगं माई अगं माई आला मामा मामा आला मामा आला मामा आला. घेऊन येतो घेऊन येतो घेऊन येतो. सिस्टीमवाला कुठला आहे सिस्टीमवाला?
गोताळा
गोताळ्याचे आहेत काय? वाडा की राव मग तिकडं लय दाम आहे. हा ये ये ये
दिप्या
ये नाही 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 या आला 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 चिट्टीवाला आला इकडून बाबा बाबा आले बाबा आले. आले, आले.
महाराज
सांगा ना. नाथराव मुंडे यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं बक्षीस. बालाजी बालाजी नागरगोजे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. आला बाबा एजंट. नाव सांगा की सिस्टीमवाल्या, सिस्टीमवाल्या नाव सांगा की, नाव सांगा.
एजंट
साऊंडचं नाव नाही का काही?
जगताप साऊंड.
जगताप साऊंड, वा सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे जगताप साऊंड. यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस मिळालं, धन्यवाद. वाडगे माय सिस्टीमवाले महाराज लोक चिकट असते ते हो, द्यायला जरा जरा जड जाते त्यांना, असं घेऊन सवय लागली आणि मला सुद्धा तसंच आहे त्याच्यावर. वाडगे माय ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले शिवयो बुरगुंडा होईल ग बुरगुंडा.
जय हो.
ए बुरगुंडा होईन ग बुरगुंडा होईन, बुरगुंडा होईन ग बुरगुंडा होईन, बुरगुंडा होईन,
होईल ग तुला बुरगुंडा होईल.
तुला बी होईल मला बी ए तुला बी मला बी ह्याला बी त्याला बुरगुंडा होईल ग.
होईन. ए बुरगुंडा होईन ग बुरगुंडा होईन, बुरगुंडा होईन ग बुरगुंडा होईन.
वाडके माय. ऐका, बुरगुंडा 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 म्हणजे काय मावशी? बुरगुंडा म्हणजे काय बाबा? बुरगुंडा म्हणजे काय? तर बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो, तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण आमच्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, मावशी बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. मावशी तुला कोणतं ज्ञान होईल? ओ बाबा तुम्हाला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकून सांगितला संती जे जे कार्य केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला देखोनी माय, भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी. ऐका मावशी, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल, लक्ष देऊन ऐका, भक्त पुंडलिकासारखा बाबा कुरकुला व्हावा वाटत जर असल तर खऱ्या अर्थानं मावशी बाप नीट पाहिजे.
वा
बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते.
खरंय.
ऐका, बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते, बापानं हातबटी पिली तर पोरग 90 पिते.
वा
पेणारच की हो. होय बाबा, कडू राहून पेरल्यात जाय फळं लागण्याची शक्यता आहे का?
खरंय. नाही नाही.
शुद्ध बीजा पोटी
फळे
फळे रसाळ
फळे रसाळ गोमटी.
रसाळ गोमटी.
चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवतंय. आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड, म्हणतो यंदा आंबे कसे लागले नाहीत. येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. ऐका मावशी, आपलाच मुलगा, मला एवढंच सांगायचंय की आपलाच मुलगा, आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे.
वा
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. चांगले संस्कार केले पाहिजेत. मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणाल ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला, आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत जर असेल तर आग लागो तुझ्या.
बंगल्याला. म्हणून मला म्हणा वाटतं, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती.
हा.
जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती.
वा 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 वा.
म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. काय म्हणून गेलं की
नाव काय सांगितलं?
इलास सूर्यवंशी यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे, नाहीतर ती मावशी डुलतच येणार,
हा.
डुलतच येणार. बाबा मला आवर्जून सांगा वाटतं, जीवनामध्ये आल्यानंतर नशा केली पाहिजे, जरूर नशा केली पाहिजे, पण अशी नशा केली पाहिजे की मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे. जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीली तो शाम उतर जाएगी. एक बार मेरे हरिनाम का प्याला पी कर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी.
वा वा वा.
जीवनामध्ये आल्यानंतर अशी नशा केली पाहिजे, नाहीतर ह्याच्यानं काय होतं ऐका. दिवाळ काढलं या संसाराच दारून, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या संसाराच दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान.
गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट
हा.
काढलं या संसारात दारून, काढलं या संसारात दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट
गोट गोट पेलान, गोट गोट पेलान, गोट गोट पेलान, गोट गोट पेलान, गोट गोट पेलान.
म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे.
म्याव म्याव.
हा यांच्याकडून सुद्धा महावीर देशपांडे म्हणलं की देशमाने, बरं बरं, यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचा मिळाला, धन्यवाद. तुमच्या ऋणात नाही. वाडगे वाडगे माय, ऐका ऐका मी काय सांगतोय ऐका. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. बाबा आम्ही रोज एका गावाला फिरतो, रोज एका जिल्ह्यात फिरतो. हां, तुम्हाला बी जिल्हा लातूरच आहे ना? हां, मी बी लातूरचाच आहे, तसं काही टेन्शन घेऊ नका.
हा.
मी लातूरचा असून फिरतोय जास्त बाहेरच्या जिल्ह्यामध्ये, रोज कार्यक्रमाला बाहेर फिरत असतो. मावशी रोज गावोगावी आम्ही गेल्यानंतर लोकांच्या पाया पडून आम्हाला सांगावं वाटतं, रोज लोकांच्या पाया पडून सांगावं वाटतं. काय सांगावं वाटतं बाबा? विनंती मी करतो दादा हात जोडून, विनंती मी करतो दादा पाया पडून. काय? अरे देर दादा दारूचा नाद सोडून, देर दादा दारूचा नाद सोडून.
विनंती मी करतो दादा पाय पडून, विनंती मी करतो दादा पाय पडून.
अरे दे दादा दारूचा नाद सोडून.
दारूचा नाद सोडून, दारूचा नाद सोडून.
म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. एक पेलं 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 चाकूरच्या स्टँडवर फुल पेलं फुल पेलं फुल पेलं. बेवड्याचे सांगतोय, बेवड्याचं खरं तर त्याचं जर चरित्र ऐकायचं असेल तर बायकाकडून ऐकावं. लय अवघड असतं ज्याचं. आता खरं सांगू का, ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय. खरं आहे व. संगीत पांचाळ्यांच्या संदीप म्हण की मग संगीत म्हण. संदीप पांचाळ यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं बक्षीस मिळालं. चाकूरच्या बसस्टँडवर पेलं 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 पेलं, त्याला सुधारलंच नाही बाबा मावशी, त्याला सुधारलंच नाही. तिथंच गटारीत पडलं, तिथंच बाजूला त्या उकंड्यात पडलं, चाकूरच्या स्टँडच्या बाजूला ते तिथंच पडलं, तिथंच पडलं, तिथंच पडलं. त्याला तिथं तिथली ती जागा जी होती, ती परमनंट एक तिथं येऊन डुकर बसत होतं. परमनंट जागा होती मावशी, मी काय सांगतोय लक्ष देऊन ऐका. परमनंट जागा होती डुकराची. ते पडलं, त्याला वाटलं मी घरी आलोय काय की, बेडवर झोपलोय काय की, त्याला असं वाटलं. हळूच हात घेतला आणि त्या डुकराच्या तोंडावरून फिरवायला लागला. हात फिरवत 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 पाठीवर हात नेला. पाठीवर हात फिरवत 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 शेपटापाशी नेला हात. शेपटापाशी, थांबा थांबा जरा 2 मिनिट. हात फिरवत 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 शेपटापर्यंत हात नेला आणि म्हणायला लागला, गंगू रोज बुचडा घालती साजी नाही घातली वाटत. काय बेवड्याचं सांगावं तुम्हाला. एक इष्टीला बसलं माझ्याकडलं, बसलं ती बसलं आणि म्हणला तुम्ही महाराज आव का? मी म्हणलं पोतराज दिसतोय का? म्हणला महाराजच आव. हा बरं बरं महाराज आव. कुठला आव? मी म्हणलं लातूरचा आव. बर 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 बर. आणि बसलं बसलं आणि माझीच मांडी खाजवायला लगा. मी म्हणलं ए, म्हणलं माझी का मांडी खाजवतोय रे? ते म्हणला तुमची आहे बाई महाराज. मी म्हणलं, ते पुन्हा म्हणला माझी कुठे गेली? मी म्हणलं इष्टीच्या खाली आहे बघ. काय बेवड्याची कथा सांगा तुम्हाला, म्हणून मला हात जोडून सांगा वाटतं. हा सांगा आता ना. विश्वास मिरकले बारू येल्डे यांच्याकडून सुद्धा बक्षीस मिळालं, धन्यवाद. माजी सैनिक आदरणीय रामेश्वर केंद्रे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस मिळालं, धन्यवाद.
म्हणून मला म्हणावं वाटतं आता, अरे मर्दा, अरे स्वतःला मर्द म्हणून घेतो, दारू पिऊन घरात येऊन बायकोची इज्जत काढतो. घरात मर्द म्हणून घेतो आणि मायबापाला असं शिव्या गाळ देतो. म्हणून मला म्हणावं वाटतं, अरे मर्दा दारू पिऊन फिरशील, अरे मर्दा दारू पिऊन फिरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर
आर मर्दा आर दाद्या दारू पिऊन मरशील, आर मर्दा आर दाद्या दारू पिऊन मरशील,
बर रस्त्यावर कुठं बी मरशील.
भर रस्त्यावर
कुठं बी मरशील, भर रस्त्यावर कुठं बी मरशील.
भर
अरे दादा, अरे मर्दा दारू पिऊन फिरशील, अरे असं दारू पिऊन फिरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर कुठं बी मरशील, बर रस्त्यावर.
आर मर्दा आर दाद्या दारू पिऊन मरशील, आर मर्दा आर मर्दा दारू पिऊन पडशील,
भर रस्त्यावर कुठं बी मरशील, भर रस्त्यावर कुठं बी मरशील, भर रस्त्यावर कुठं बी मरशील.
वा. म्हणून दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पल्लों का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है.
हो जाती है.
देवाने अनमोल असा नरदेह दिलाय. मावशी मी आत्ताच काय म्हणलं, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं का नाही? पण प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे कोण असते म्हणा की आता आई असते म्हणून. हां, आई असते, लक्षात नाही का, आई असते प्रत्येक लेकराची गुरु. हां, आता ऐका, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुका आहे. एक वर्ष झालं एक अशी बातमी होती बघा. दादा, ओ दादा इकडं ऐका, ओ my इकडं बघा,
ऐ बसा खाली.
हा ऐका, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुका आहे. अहमदपूर तालुक्यात अशी बातमी आहे, बातमी जुनी आहे, एक 1.5 वर्ष झालं असेल त्या बातमीला, आणि तुम्हाला सांगायला मला असं आवर्जून नवी आहे. ऐका, अशी बातमी होती मावशी, ऐका बाबा, की मुलगा पोटात असताना, ऐका, मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. ऐका ओ my इकडं बघा, मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली.
वा वा.
हे नाही मावशी, खरं आहे, तोंडच बघायला अनेक बी कळालं का नाहीच. अनेक मुलगा पोटात असताना मावशी आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरी वाचली, पारायण केलं त्याचं ज्ञानेश्वरीचं. मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखदगत झाली, मुखपाठ झाली ज्ञानेश्वरी. टाळी वाजवा आता. मुखदगत बी झाली म्हणजे तर बाय अशात बघायला. आणि आपल्या आई पोटात असताना काय करते, काय करते बाबा? माझ्या नवऱ्याची बायको बघते, हा होणार सून मी ह्या घरची बघते, तू तिथे न मी इथे. आपली आई काय करते? आई कुठे काय करते ही बघते. आई काय करते? आई साता जन्माच्या गाठी बघते 7 वाजता. काय करते आपली आई? मग आपल्या आईनं असलं बघायचं म्हणल्यास पोरग का डिस्को करणार नाही. इथून संस्कार सुरू होतात, इथून संस्कार सुरू होतात. अहो मदालसेनं लेकराला उपदेश केला होता, मदालसेनं लेकराला उपदेश केला होता. आपण म्हणतो आपल्याला पुन्हा वाटतं बघा मोठे मोठे महात्मे पुन्हा जन्माला यावे असं वाटतात का नाही आपल्याला? हा वाटतात का नाही? मोठे मोठे महात्मे पुन्हा जन्माला यावे असं वाटतात आपल्याला. अहो, पुन्हा जन्माला येण्यासाठी आता उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज पर एकदा जो घोषणा होते बघा, फेब्रुवारी महिना सुरू झाला 1 तारखेपासून सुरूच, लगेच ती झेंडे लावायला ती असं सुरूच होतं. आणि त्यावेळेस सगळ्यांचा आवाज एकदा जोरदार येतो की मग छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला, पुन्हा जन्माला येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेडी आहेत. पण त्याच्यासाठी आमच्या मा जिजाऊ आई साहेब लागतात की. इथून संस्कार सुरू होतात. हां, म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. ऐका, म्हणून एक वाक्य आठवलं म्हणून सांगतो बघा, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल. बघा कळतंय का? जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त जीवनामध्ये येऊन कधी संगत चुकू देऊ नका. जीवनामध्ये येऊन कधी संगत चुकू देऊ नका. एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेचं जेवण वायाला जाईल. एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेचं जेवण वायाला जाईल. जीवनामध्ये येऊन कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन आपलं वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. यानंतर सुंदर असं दुसरं भारुड ऐकायचं आहे. त्याआधी एकदा सगळ्यांनी एकदा हाताने टाळी आणि मुखानं नामस्मरण करायचं आहे. हा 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 म्हणा, काय झालं म्हणा माशी
इथे विचारायला ती
म्हणा.
काय म्हणावं म्हणाले ती
हा शिया द्या काय म्हणा, म्हणा एकदा हातानं टाळीन मुखानं नामस्मरण बोला. हा बोला माय बाप. हा
महाराज जॉनी जॉनी म्हणाले ते.
बोला विठाला.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.